एक. अक्षरांची रचना समजून घेणे. मोठी व लहान अक्षरे. प्रत्येक अक्षर विशिष्ट स्ट्रोक्सने तयार होते. जर हस्ताक्षर सुधारायचे असेल तर अक्षरे योग्य प्रकारे कशी तयार करायची हे समजून घेणे आवश्यक आहे. मोठी अक्षरे, Uppercase Letters, मोठी, अधिक रचनात्मक आणि नेहमी वरून सुरू होतात. लहान अक्षरे, Lowercase Letters, लहान, अधिक प्रवाही आणि बऱ्याचदा कर्सिव्ह लेखनात जोडली जातात. सातत्य महत्त्वाचे आहे. अक्षरांचे समान आकार, अंतर आणि झुकाव असला पाहिजे. मूलभूत स्ट्रोक्स आणि हालचाली. प्रत्येक अक्षर हे काही मूलभूत स्ट्रोक्सच्या सहाय्याने तयार होते. हे स्ट्रोक्स व्यवस्थित लिहिण्याचा पाया घालतात. प्रमुख हस्ताक्षर स्ट्रोक्स. एक. उभ्या आणि आडव्या रेषा, Vertical and horizontal strokes, L, T, E यासारख्या अक्षरांसाठी महत्त्वाचे. दोन. वळण आणि loops, C, O, G, B मध्ये आढळतात. तीन. तिरक्या रेषा, diagonal strokes, M, N, V, W यांसाठी महत्त्वाच्या. टीप: प्रत्येक स्ट्रोक स्वतंत्रपणे सराव करा. यामुळे हाताला लवचिकता आणि ताकद मिळेल. तीन. ट्रेसिंग वर्कशीटद्वारे सराव. ट्रेसिंगमुळे हात योग्य दिशेने हलण्याची सवय लावते. चला, काही वर्कशीटसह सराव करूया. चार. पेन्सिल किंवा पेन योग्य प्रकारे पकडण्याच्या पद्धती, Grip techniques for control and comfort. पाच. सराव आणि पुढील पाऊल. आज आपण शिकलो की अक्षरांची रचना, स्ट्रोक सुधारणे, ट्रेसिंग सराव आणि योग्य ग्रिपनी लेखन करणे किती महत्त्वाचे आहे. आता तुमचा सराव सुरू करा. ट्रेसिंग वर्कशीट डाउनलोड करा आणि रोज सराव करा. पुढील भागात आपण अक्षरांमधील योग्य अंतर, संरेखन आणि लेखनाचा वेग वाढवण्यावर भर देणार आहोत. तोपर्यंत तुमच्या लेखनाचा आनंद घ्या. पुढच्या व्हिडिओत भेटूया.